सगळ्यात भारी सामान त्याला.
मला बोलले होते फिरायला घेऊन जातो, हे सर्व काम देतात मला हे लोक असं करतात.
पापलेट, ते पण तुम्ही साईज बघू शकता, एकदम किंग साईज आहे, किंग साईज. आता नितेशने काढले आहेत गरम गरम, सांगितलं मला टेस्ट करायला, बघतो जरा शिजलेत की नाही शिजलेत बरोबर.
नाही सांगितलं.
नाही बोलला तुम्हाला नितेश, बोललाच नाही बघ, चेक कर.
Yes yes yes.
बघितलं आता हाय कमांड कडून हा आलाय. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ॲक्च्युली आज आमचा थोडा गेट टुगेदर आहे, जे माझे जुने मित्र आहेत गल्लीमधले, ते येणार आहेत सर्व. आणि आम्ही त्या टॅरेसवरती एक छोटासा प्रोग्राम ठेवला आहे, म्हणजे थोडी म्हणजे 31ची पार्टी आपण बोलू शकतो त्याला. तर ती होणार आहे, आम्ही करणार आहोत तिकडे. तर त्याला थोडा सामान वगैरे घ्यायचं आहे, तर जाऊ आता. सूरज येतोय माझ्याबरोबर आणि आशिष आहे. आशिष तर खूप टायमानंतर येतोय, तर त्याला पण बोललो की चल करून तू पण आमच्याबरोबर. तर थोडाफार सामान घ्यायचं आहे, तर तो आता घ्यायला जाऊ आम्ही. तिथे प्रॉपर अशी म्हणजे पहिली पार्टी होईल आपली इथे टॅरेसवरती. तर बघूया संध्याकाळी खूप काय गोष्टी बनवणार आहे, खूप काय या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आता पहिला जाऊया सामान घ्यायला. तर ते टॅरेसवरती आल्यानंतर मिक्कू पहिला येते टॅरेसवरती, कावल्यांना बघून भुकायला. कोण आहे मिक्कू इकडे? तो बघ कोण आहे, हा कोण आहे हे बघा, अशी उभा राहून बघते, कावळे चिमण्या उडतात त्यांना. चल खाली, काय चल, हा चल मिकू, चल खाली, चल ए मिकू, चल चल खाली, चल चल चल, चल खाली. आलाय सूरज आणि हा आशिष, हा खूप दिवसानंतर आलाय, त्याला जरा सांगा बरोबर टायमावरती यायला. चला आता चाललोय सामान घ्यायला, सरक पुढं. तर 2 किलो कोयला घेतलाय, शेगडी लावणार आहोत त्यासाठी.
कितना हुआ मुझे?
70 रुपये किलो आहे ना? हा, तर 140. तर इथे थोडं कोल्ड्रिंक वगैरे घ्यायचे आहे आणि प्लेटी वगैरे. इथे आमच्या इकडे बाजूलाच आहे सर्व दुकानं, आजूबाजूलाच. तर इकडे होलसेलच्या दुकानामध्ये आलोय. इकडे बघतो आता थंडा डायरेक्ट मोठी बॉटल. 9-10 जण होता मी, तर बघू आता कुठले कुठले घ्यायचे आहेत ते. एक स्प्राईट एक थम्सअप घेऊया ना?
हा नाही, 2 स्प्राईट एक थम्सअप.
2 स्प्राईट एक थम्सअप दे ना. आणि सोडा किती बोलू?
सोडा 4 बॉटल सोडा दो.
5-5 करून टाका.
5 दो. फ्रेश है ना सब?
बस होईल एवढा.
बस होईल.
तसे पण आम्ही 10 जण आहोत, 10 ते 11 जण, तर एवढा बस होईल. हा ठीक आहे.
ये बांध दो.
आता अजून आपल्याला खूप सारा सामान घ्यायचं आहे, पण आता सगळा सामान दाखवत बसत नाही, डायरेक्ट घरी गेल्यानंतर एकदाच तुम्हाला दाखवतो. आशिष पण कंटाळला इकडं, बोलतोय कुठं फिरतायत हे लोक उन्हात अनातून. हा एवढा सामान घेतला, आता कोळसा घेतलाय आणि बाकी ते कोल्ड्रिंक्स वगैरे घेतलाय.
तो रात को आपको चाहिए कि नहीं चाहिए?
तर चला आता बाकीचं सामान घेतो एकदाच आणि मग तुम्हाला दाखवतो. फायनल तर सर्व सामान घेतलाय आम्ही, ह्याच्यामध्ये मच्छी आहे आणि बाकी हे सर्व घेतलंय. तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवतो आता काय काय घेतलंय ते.
हे लोक मला बोलले फिरायला घेऊन जातो आणि हे लोक अशी कामं करायला लावतात मला.
आशिषला बोललो चल जरा राऊंड मारून येऊ, आणि आशिषला पूर्ण मार्केट फिरवलंय आज.
आणि सामान पण त्यालाच उचलायला लावलंय.
सामान पण त्यालाच उचलायला सांगितलंय.
सामान दाखव, सामान तुला दाखव आता.
मला बोललेले फिरायला घेऊन, मला बोलले होते फिरायला घेऊन जातो, हे सर्व कामं देतात मला हे लोक असे करतात.
हा बघा सगळ्यात भारी सामान त्याला. तर सामान आता आणलंय सर्व, पण त्याच्या आधी तुम्हाला दाखवतो मेन सामान आपला जो आहे तो. हे बघा याच्यामध्ये आहे पापलेट, ते पण तुम्ही साईज बघू शकता, एकदम किंग साईज आहे, किंग साईज. हे बघा साईज, आणि एकदम फ्रेश आहेत. आणि कोलंबी आहे, कोलंबीची ही साईज आहे, कोलंबी खालच्या ह्याच्यामध्ये आहे. ते तुम्हाला आता <clears throat> हे बघा ह्याच्यामध्ये आहे, ही नंतरला दाखवतो तुम्हाला. सध्या आता पापलेट बघा, फुल एकदम मोठी साईज आहे. हे आपल्याला तंदूर करायचे आहेत. बघूया आता तंदूर झाले तर तंदूर करू, नाही तर मग डायरेक्ट तलायला घ्यायचे.
ही चावी बघितलीस काय?
हे बघा कोलंबीची साईज बघा,
तू आलास ना, खिशात होती काय बघ त्याच पॅटी.
ही सोलून ही साईज आहे, मस्त एकदम. मिनी साफ करते, धागे काढते. आमचे बाकीच्या पोरी अजून आल्यात नाही कामावरून.
भेटली.
मस्त साईज आहे.
चल हे झाड असेल.
आता आशिष आलाय, नितेश आलाय आणि राकेश आहे. कोयला जलवायला सुरुवात केली आता. जस्ट राकेश आला नाही, राकेश इथंच राहतो, खालून वरती आलाय.
हे कोणतं टॅलेंट आहे?
हवा येते तर मला वाटत नाही काय चालू करायची गरज आहे, तरी पण कूलर लावू थोडा.
नाही, पहिला व्हायला तर पाहिजे थोडं.
हा
एकदा आग लागली ना, हा मग काही टेन्शन नाही.
थोडा पेटला ना मग.
थंडी.
ती बोलतात ना, कोयला जलत नव्हता म्हणून जुगाड बघा काय लावलंय, डायरेक्ट कूलरने आता कोयला जलवतोय. फुल चिंगारी एकदम.
हे नव्हता बोलायचं.
नाही, त्याचा फ्लो ऍडजस्ट करायला लागेल तुला मागे पुढे.
मजाक मजाक.
आता सुरुवात केलं आहे चिकन बनवायला, सांगितलं ना.
ते बाईला बोल ना आणायला. नाही बाईला काय बोलायचं म्हणजे शॉर्टेज होतं तुला.
अरे मी पण माझा फोन काढतो यार बाहेर.
ते पण बरोबर आहे.
जिंदगी में और मैं लोड नहीं ले सकता.
हे जळायलाच टाइम लागला असेल ना?
मग कधीपासून वाट हे करतोय.
नाही भाई, आपल्याकडे होते शास्त्रज्ञ.
हा निघाला. आता चिकन मस्तपैकी झालाय.
हा राहू दे, काय ना होणार.
अरे हे काय आलं?
अरे हा तर बदलला.
अच्छा, आता व्हायला आलाय.
अरे बाबा, तू पाठी ठेव, पाठी ठेव.
आणि पिंकी आले आता आणि सूरज आलाय आणि बाकी दोघे जणी आल्यात.
हा, ते जळणार ते म्हणून निघतोय ते.
त्या वरती आल्यानंतर तुम्हाला दाखवतो.
हा बघ, ते निघणार तर जळवला.
आता नितेशने काढले आहेत गरम गरम, सांगितलं मला टेस्ट करायला, बघतो जरा शिजलेत की नाही शिजलेत बरोबर.
नाही सांगितलं.
नाही बोलला तुम्हाला नितेश, बोललाच नाही बघ, चेक कर.
हा मग ठीक.
Yes yes yes.
बघितलं आता हाय कमांड कडून हा आलाय. ते जास्त गरम आहे, जास्तच गरम आहे रे. ओके ओके आहे, शिजला भाई.
काय मी काय यार तुला
भावानो, नितेशच्या हातात जादू आहे. नितेश, तू भाई रेस्टॉरंट चालू कर. एक नंबर, जबरदस्त आहे.
चटणी कडक लागेल.
हे घे, त्याच्यात सामान टाक ना. माझा फोन कुठं आहे? चार्जर आण ना.
आता पापलेट पण झालेले आहेत ऑलमोस्ट. हे बघा, एका एका ह्याच्यामध्ये काढले आणि अजून येतात आहेत 4-5. तर मित्रांनो, त्यानंतर आपल्याला व्हिडिओ बनवता आली नाही, कारण की खूप दिवसानंतर सगळे भेटले होते, तर सगळे बोलण्या चालण्यामध्ये व्हिडिओ बनवायची राहून गेली. तर काल पाऊस पण पडला होता. त्यानंतरला 3 वाजता या 3:30 वाजता काहीतरी पाऊस पडायला सुरुवात झाली आणि एकदम जोरात पडत होता. बघ इकडे टॅरेसवरती अजूनपर्यंत पाणी तुंबलं आहे. हा बघा, बॅकग्राऊंड पण अजूनपर्यंत काढलाय ना, तो पण आता काढायला लागेल. आणि हे बघा, शेगडी पण इकडे अजून अशीच पडले आहे. हे पण सर्व आता साफसफाई वगैरे करायला लागेल. तर आता मित्रांनो, हा व्हिडिओ इथंच संपवतो. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.